तर हा व्हिडिओ कुठल्याच रेसिपीचा नाही आहे. उन्हाळा आहे त्यामुळे बाहेर आता माहेरी सासरी इकडे तिकडे आपलं फिरणं सुरू असते उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्यामुळं. तर मी गावी आली होती आणि आम्ही कुठेतरी बाहेर जायचं म्हणून आम्ही पारडसिंग्याला गेलेलो होतो. तर पारडसिंग्याचा मी जसं फर्स्ट टाईम हे व्लॉगिंग टाईप शूट करत आहे तर अशा पद्धतीने शूट केलेलं आहे मी. थोडंफार तुम्ही नक्की बघा, पूर्ण व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडेल. तर हे आहे पारडसिंगा, अनुसया माताचं मंदिर आहे इथे आणि हे आहे नागपूर जिल्ह्यामध्ये काटोल जे तालुका येते त्यामध्ये हे पारडसिंगाचे मंदिर येते. आणि इथे असे छान दुकानं आहे. आम्ही गेल्याबरोबर तर आधी उसाचा रस पिलो मस्त. आणि हा रोड वगैरे खूप छान झालेला आहे, त्यामुळे आम्हाला इथे यायला खूप मज्जा वाटते. आणि हे आहे या मंदिराचं समोरचं गेट, सगळ्यात सा सुरुवातीचं जे गेट आहे ते हे आहे. आणि इथून हे गेट तर मेन गेट जे आहे ते बंदच असते ऑलवेज. मला वाटते नवरात्रीमध्ये वगैरे उघडतात, पण साईडने जो रस्ता असतो त्या रस्त्याने मंदिरामध्ये प्रवेश असतो. तर रात्रीचं आम्ही गेलो होतो सायंकाळी पाच ते सहा वाजता सहा वाजता साधारण. आणि तिथला तेव्हाचा हा व्ह्यू आहे. झाडं इतकी हिरवीगार आहे इथली की खूपच छान वाटते, खूपच प्रसन्न वाटते. तिथून निघायलाच अजिबात इच्छा होत नाही, इतकं छान हे पारडसिंग्याचं मंदिर दिसते. आणि एक एका लाईनमध्ये पूर्ण असे जे दुकानं आहे छोटे मोठे सगळं सामान मिळते, ते पूर्ण तसं कन्स्ट्रक्शन आहे त्यांचं बनवलेलं. आणि सगळ्यांनी आपले आपले दुकानं घेतलेले आहे आणि ते आपण तिथून काही पण शॉपिंग करू शकतो. आणि इथे आम्ही सगळेजण सोबतच गेलो होतो, त्यामुळे एकामागं एक सगळेजण असे होते. आणि सगळ्यात महत्त्वाचं मी पहिल्यांदा शूट करत आहे, त्यामुळे प्रत्येक ठिकाणी मला कॅमेरा काढणं आणि बघणं किंवा शूट करणं हे थोडं अवघड जात होतं, म्हणून कुठे लक्ष राहत होतं माझं कॅमेरामध्ये शूट करण्याचं, कधी कधी लक्ष राहतही नव्हतं. तर छोटे छोटे इथले पॉईंट्स मी शूट केलेले आहे, तुम्ही नक्की बघा शेवटपर्यंत, खूप छान वाटेल तुम्हाला. मला ही गाय खूप आवडली होती म्हणून मी त्याचं शूट केलं तिथलं तेवढा एरिया. हे आहे पारडसिंग्याचं ध्यान मंदिर. इथे छान आतमध्ये आहे फोटोज वगैरे, तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी दिसेलच इथला छान आतमधला परिसर. हा सुरुवातीपासून जो मंदिराकडे जाण्याचा रस्ता आहे तो अशा पद्धतीचा त्यांनी बनवलेला आहे. छान आतमध्ये असं टनलसारखं बनवलं त्यांनी, वरून छान झाडं आहे, म्हणजे आपण जेव्हा जाऊ तेव्हा आपल्याला अजिबात तिथे ऊन लागत नाही, सगळीकडे हिरवळ आहे. खूप सारी आंब्याची झाडं आहे आणि सगळ्या आंब्याच्या झाडांना आंबे लागलेले होते. आम्हाला इतकं छान वाटत होतं ते आंबे पाहून, पण अजिबात तिथे हात लावता येत नाही झाडाला तोडण्यासाठी.
ते आंबे. आणि हे रात्रीच्या वेळी छान लाईटिंग वगैरे खूपच छान. नवरात्रीमध्ये ते तर इथे खूप गर्दी असते आणि खूपच जास्त चांगला उत्सव असतो नवरात्रीमध्ये. हे आहे इथले जे हवनकुंड वगैरे आहे ते असे छोटे छोटे त्यांचे मंदिर आहे. आणि हे आहे मंदिराचं शेड सगळ्यात सुरुवातीचं मोठं. असे छोट्या मुलांना खेळण्यासाठी गाड्या पण आहे. इकडे गार्डन आहे, खूप मोठं गार्डन आहे. आणि या गार्डनमध्ये जे आपण झुणका भाकर वगैरे घेऊ शकतो असे छोटे छोटे स्टॉल आहेत. आणि आम्ही सोबत टिफिन आणले होते, तर टिफिन खाण्याची सुद्धा तिथे व्यवस्थित अशी व्यवस्था आहे. तुम्ही नक्कीच तिथे जाऊन टिफिन खाऊ शकता, म्हणजे घरून आणलेलं. आणि तिथे नसेल आणला आपण टिफिन तर विकतसुद्धा मिळते, जसं की झुणका भाकर किंवा त्यांच्या प्रसादालय जे आहे त्याचंसुद्धा तिथे व्यवस्था आहे. ते सकाळी पण दहा ते एक की दोन वाजेपर्यंत सुरू राहते आणि सायंकाळीसुद्धा सुद्धा सात ते दहापर्यंत सुरू राहते, असं त्यांचा टायमिंग आहे. आता तिथे आम्ही गेलो नव्हतो, त्यामुळे तिथे आम्हाला हे नाही माहिती की तिथे कुपन वगैरे काढावं लागते की काय, हे नाही माहिती. आम्ही स्वतःचे टिफिन नेले होते आणि तिथे छान एन्जॉय केलं. आता हे जे आहे हे मेन मंदिर आहे anusaya देवीचं आणि हे आहे anusaya देवीची मूर्ती. खूप छान तिथे गेल्यावर प्रसन्न असं वाटते. आणि आम्ही दर्शन घेतलं इथे, खूप छान वाटत आहे ही मूर्ती. हा पूर्ण मंदिराचा परिसर आहे. हे मंदिर खूप मोठं आहे, याचं कन्स्ट्रक्शन खूप मोठं आहे. काही तर म्हणजे जितकं सुरू झालेलं आहे त्यापेक्षाही खूप सारं कन्स्ट्रक्शन सुरू आहे या मंदिराचं. इथे प्रत्येक वर्षी अक्षय तृतीयेला सामूहिक मेळावा जो असतो लग्नाचा, तर म्हणजे अक्षय तृतीयेला लग्न होतात तिथं भरपूर. असं मंगळवारी वगैरे भरपूर जण तिथे जातात, पौर्णिमेला जातात किंवा असं भरपूर लोकं असे काही दिवशी जातात, ज्या दिवशी देवीचा दिवस असला त्या दिवशी. तर आम्ही मध्येच मला वाटते बुधवार गुरुवारी काहीतरी गेलो होतो आम्ही, त्यामुळे त्या त्या दिवशी तितकी काही गर्दी होती नाही आणि रात्रीची शक गर्दी राहते. इकडे आहे हवनकुंडाकडे जाण्याचा मार्ग, हा आहे जाण्याचा रस्ता. प्रत्येक रस्ता जो आहे तिथे तो त्या रस्त्याने असे छोटे छोटे झाडं लावले आहे किंवा मोठेही झाडं आहे. हे बघा अशा पद्धतीने इतकं हिरवंगार असं हे मंदिर दिसते ना, खूपच छान त्यांनी मस्त रेडी करून ठेवलेलं आहे आणि मेंटेनन्स खूप छान ठेवतात ते त्या मंदिराचा. आपल्याला कचरा पण नाही दिसत, काहीच नाही.
हे हवनकुंड आहे, इथे यज्ञ वगैरे होतात आणि आपण नारळ वगैरे नारळ वगैरे फोडण्याची जागा हीच आहे. किती छान वाटते हे झाडं आणि ही हिरवळ. आणि सगळ्यात महत्त्वाचं, काही मंदिरं असे असतात जिथे असं सौंदर्यीकरण असते पण अजिबात कुठल्याच लोकांना तिथे जाण्याची परमिशन नसते. या मंदिरामध्ये तसं नाही, आपण त्या निसर्गाचा आस्वाद खूप छान पद्धतीने घेऊ शकतो. म्हणजे अगदी डोळे भरून ही हिरवळ पाहू शकतो, तिथल्या प्रत्येक झाडाला हात लावू शकतो. सगळ्यात महत्त्वाचं, तिथे शांतता खूप आहे, अजिबात बाहेरच्या गाड्यांचा आवाज येत नाही. सगळ्या त्या तिथल्याच छोट्या छोट्या चिमण्यांचा आवाज किंवा तिथली ते फ्रेशनेस हीच खूप जास्त आपल्याला मनमोहक असते तिथे गेल्यानंतर. ही आहे अभिषेक कुटी, म्हणजे इथे अभिषेक होतात. आणि हे इथे गणपतीची मूर्ती आहे एक. ही आहे गणपतीची मूर्ती इथली आणि इथे प्रसाद किंवा तीर्थ वगैरे आपल्याला मिळते. तर हे आहे जो लॉन मी सांगत होती, ज्यावर आपण बसून छान जेवण करू शकतो, असं हे दुरून हा व्ह्यू आहे. आणि तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मी फर्स्ट टाईम व्लॉग करत आहे, त्यामुळे आम्ही जेव्हा जेवण करायला बसलो तेव्हा तेव्हा अचानक मी व्हिडिओ शूट करायला विसरले आणि ते राहून गेलं की आम्ही टिफिन आणले, ते खाल्लं वगैरे सगळं, तर तेव्हाचं शूट करायला विसरले. आता बघू शकता तुम्ही किती लटपट आंबे लागले आहेत वरती. कच्च्या कैरी आहेत या, पण झाड खूप छोटे होते आणि त्याला खूप साऱ्या कैरी होत्या. खूप मस्त वाटत होतं ते. आणि हे मस्त वाटत होतं रस्ता वगैरे, जो की लाईट्स वगैरे लावले होते वरती. या छोट्या छोट्या गाड्या आहे ज्या की छोट्या मुलांसाठी आहे तिथे खेळायला. अगदी कमी पैशामध्ये तिथे छोटे मुलं एन्जॉय करू शकते अशा गाड्यांमध्ये बसून. आणि छोट्या मुलांसाठी गार्डनसुद्धा आहे, जे की थोडं लांब आहे इथून, पण मंदिराच्या आवारामध्येच आहे. आणि आम्ही गेलो होतो थोडा उशिरा, म्हणजे सहा सात वाजता ते गार्डन बंद होते, त्यामुळे आमच्यासोबत माझा मुलगा वगैरे जे होते त्या मुलांना नाही खेळायला मिळालं तिथे. समोर जे दिसत आहे पिंक कलरची ती ट्रेन आहे, त्या ट्रेनमध्ये मोठे किंवा छोटे सगळेच जण बसू शकते. आणि हे आहे ध्यान मंदिर. ध्यान मंदिराला पूर्ण मंदिराला अशा पद्धतीचे हे पाम ट्री आहे.
आणि जे की खूप मोठे मोठे आहे, खूप छान वाटते ही ट्री. आणि हे आहे ध्यान मंदिर. ध्यान मंदिरामध्ये जाताना हे दोन्ही साईडने सिंह लावलेले आहे आणि अशा पद्धतीने हे मंदिर आहे. इथे छान या anusaya देवीचे फोटोज लावलेले आहे आणि हा आहे इथला फोटो. हे मंदिर खूप प्रसिद्ध आहे इत नागपूर जिल्ह्यामध्ये. तुम्हालाही पॉसिबल होत असेल तर तुम्हाला जर कुठेतरी फिरायला जावंसं वाटत असेल आणि तुमच्या जवळपास असं पॉसिबल होत असेल जाणं तर तुम्ही नक्की जाऊ शकता इथे आणि खूप छान वाटते. हे आहे इथला व्ह्यू, जे की जिथे आम्ही जेवण वगैरे केलं तिथे सगळे हे मिळतात, जसे की पकोडे, कुठले स्टॉल आहे, काही खाण्यासाठी मुलांना चटपटे पदार्थ किंवा ड्रिंक्स वगैरे सगळं काही तिथे मिळते, कोल्ड्रिंक्स वगैरे. आणि हे आहे मस्त काही तो टनल जो होता दुप जो मी उजेडामध्ये दाखवला होता तो रात्रीचा व्ह्यू अशा पद्धतीचा होता. आणखी अंधार पडल्यानंतर पूर्ण ते लाईटिंग लागलेली होती त्यांची. आणि या मंदिराचं, या पारडसिंग्याचं तुम्हाला जर माहिती असेल तर तुम्ही सांगा काय फेमस आहे, तर इथला कुठला पदार्थ तिथे फेमस असतो कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. तर इथे ना अशा anusaya देवी या म्हाताऱ्या होत्या आणि त्यांच्याच प्रित्यर्थ हे सगळं काही मंदिर आहे. अशा मग आजी लोकं बसून असतात तिथे. आता इथे ना एक शिवजीची मूर्ती आहे जी की खूप उंच आहे आणि तीच मूर्ती मी बघायला गेलेली आहे की रात्रीची ती मूर्ती किती छान दिसते. जेव्हा आम्ही बघत होतो तेव्हा याला कलर वगैरे असं लाईटिंग वगैरे अजिबात नव्हतं. आता खूप छान तिथे डेव्हलप झालेलं आहे, तर लाईट लावलेले आहे छान आणि कलर खूप छान केलेला आहे आणि ही मूर्ती दुरूनच दिसते. तर कसा वाटला तुम्हाला हा पारडसिंग्याचा व्हिडिओ? खूप जास्त तुम्हाला एक्सप्लोअर करायला नसेल मिळालं, कारण मी छोटे छोटे क्लिप्स त्याच्यामध्ये घेतल्या होत्या आणि त्याच पूर्ण ॲड करून तुमच्यासमोर तो व्लॉग असा दाखवलेला आहे. तुम्हाला नक्की सांगा कसा वाटला तो हा व्हिडिओ. नक्कीच तुम्हाला आवडेल का अशा पद्धतीचे व्हिडिओ, असंही तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आणि मी जो विचारलेला आहे प्रश्न की तिथली फे फेमस डिश कोणती ते पण नक्की सांगा.